वर्गावर शिक्षक असतात तर काही दुसऱ्या वर्गावर मुलं नुसती गोंधळ घालत असतात. आम्हाला शिक्षकांची खूप गरज आहे. प्रशासकाने आम्हाला कृपया करून शिक्षक पाठवून द्यावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरवी राहुल भालेकर. मी इयत्ता सहावी शिकते. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव बांडे. एक महिना झाले आमची शाळा सुरू झाले, अजून कोणतेही शिक्षक आलेले नाही आहेत. आमच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत. आम्हाला कोणीही शिकवत नाही. प्लीज आम्हाला शिक्षक द्या.
अधिकारी होऊ तर आमची मुलं आम्ही शेतात कामाला लावू, असं इथं मुलांचं नुकसान होत आहे. त्याच्यामुळं शासनाला आमची विनंती आहे, जर तुमच्यासारखे अधिकारी घडवायचे नसतील आमची मुलं तर ठीक आहे, आम्ही आमची मुलं घरी ठेवू, पण आजपासून शाळा बेमुदत बंद राहील याची शासनाने दखल घ्यावा. आणि जर नसेल घेत तर आम्ही आमच्या पुढचा मार्ग अवलंबू. आम्ही मुंबई हायकोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही. 2 दिवसात शासनाने याची दखल घ्यावी.
नमस्कार, माझे नाव रामदास बिराजे सोनलकर. मी गावचा तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून या गावामध्ये काम पाहतो आहे. आमच्या गावामध्ये जिल्हा परिषदेची 1 ते 7 वर्गापर्यंतचे शाळा आहे आणि या शाळेमध्ये 200 विद्यार्थी, 200 नाही, 220 विद्यार्थी जवळपास शिक्षण घेत आहेत. तर आत्ता चालू वर्षी शासनाच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने शिक्षकांच्या बदल्या झाल्या आणि या बदलीच्या माध्यमातून आमच्या शाळेतील काही शिक्षकांची बदली झाली आणि त्यांच्या जागेवरती खऱ्या अर्थानं नवीन शिक्षक या ठिकाणी रुजू होणार होते, परंतु ते शिक्षक अद्यापर्यंत रुजू झालेले नाहीत. शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून ग्रामपंचायतीचे सरपंच असेल, ग्रामपंचायत असेल, गावातील विविध पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांनाही याबाबत निवेदन दिलं, जिल्हा परिषदेमध्ये शिवनाही याबाबत निवेदन दिलं आणि सर्वांनी आम्हाला फक्त आश्वासनच दिलं, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये या शिक्षक म्हणजे जे शिक्षक यायला पाहिजे होते ते शिक्षक या ठिकाणी रुजू झालेले नाहीत. प्रामुख्यानं या शाळेमध्ये केंद्रप्रमुखपद हेही रिक्त आहे, मुख्याध्यापकपद हेही रिक्त आहे आणि 2 शिक्षक हेही रिक्त आहेत आणि सध्या शाळेमध्ये 4 शिक्षक कार्यरत आहेत आणि मुख्याध्यापकाचं काम, केंद्रप्रमुखाचं काम पदवीधर शिक्षकांना करावं लागत आहे आणि तोही अतिरिक्त भार सोसावा लागत आहे. आधीच शिक्षक कमी आणि त्यानंतरचा हा अतिरिक्त पदभार आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होते. खऱ्या अर्थानं पाचवीचा वर्ग महत्त्वाचा आहे. या वर्गातूनच मंथनची परीक्षा होत असते, स्कॉलरशिपची परीक्षा होत असते, नवोदयची परीक्षा होत असते आणि जर शिक्षकच नसेल तर या विद्यार्थ्यांना शिकवणार कोण, हा खऱ्या अर्थानं मोठा प्रश्न आहे. आणि शासन म्हणतंय की ऑनलाईन बदलीमध्ये आम्ही पारदर्शकता आणतोय आणि आम्हाला जर दोन शिक्षक ऑनलाईन पद्धतीने मिळाले होते आणि ते शिक्षक अजूनही कार्य म्हणजे रुजू होत नाही, तर या शिक्षकांना अभय कोण देतंय हा खऱ्या अर्थानं आम्हा ग्रामस्थांपुढे पडलेला मोठा प्रश्न आहे. आणि त्याच पद्धतीनं केंद्रप्रमुख आले या ठिकाणी 2 दिवस रुजू झाले आणि त्यानंतर पुन्हा राजकीय वरद हस्तामुळे त्यांनी शिरूर तालुक्यामध्ये आहे त्याच ठिकाणी बदली करून घेतली आणि ते कार्यरत झाले. जर राजकीय पुढारी शिक्षणामध्ये हस्तक्षेप करून जर विद्यार्थ्यांचं नुकसान करत असेल तर ही मोठी खेदाची बाब आहे. म्हणून आम्ही दिलेल्या निवेदनाला जर प्रशासन केराची टोपली दाखवत असेल तर मग आम्हालाही आंदोलन करता येतं आणि त्या माध्यमातून गावच्या वतीनं, गावातील संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आज शाळा बंद आंदोलन केलेलं आहे. आणि जोपर्यंत आहे ते शिक्षक आम्हाला तात्पुरती मलमपट्टी नको. आज आंदोलन झालं की प्रशासनाचे अधिकारी इथे येतील आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये शिक्षण सहयोग देतील. आम्हाला तसे नको आहे. ज्या शिक्षकांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे त्यांनीच तो चार्ज घेतला पाहिजे आणि तेच या ठिकाणी रुजू झाले पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि जर असे होणार नसेल तर हे आंदोलन कसल्याही परिस्थितीमध्ये थांबणार नाही. आज या ठिकाणी टाळे ठोक आंदोलन केलेलं आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय होते याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आमच्या पुढे कुठलाही पर्याय उरला नाही, त्यामुळे हे आंदोलन गावाच्या मार्फत घेण्यात आलेलं आहे आणि ते आंदोलन सुरू राहील.